रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांचा दुसरा अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणताय, जरी तुला भगवंताने चांगला आवाज दिला नसेल, तरी तुला उत्तम बोलण्याची कला भगवंताने दिली नसेल, तरीही तू घाबरून जाऊ नको. तुझा न्यूनगंड मनातून काढून टाक आणि तू ज्याप्रमाणे तुला येतंय त्याप्रमाणे भगवंताचं भजन कर, नामस्मरण कर. भगवंत हा त्या आवाजापेक्षा, त्या बोलण्याच्या कलेपेक्षा भगवंत हा भावाला भुकेलेला आहे. ज्याप्रमाणे म्हणतात की भावभक्तीचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, त्याचप्रमाणे तुकोबाराय याही अभंगामधून माणसाला म्हणताय की तू स्वतःमध्ये असलेला न्यूनगंड फेकून दे. बघा, मनुष्याला अनेक प्रकारचे न्यूनगंड असतात. त्याला असं वाटतं की मी जेव्हा भगवंताचं भजन करायला जाईल तेव्हा एखादा राग मला गाता येतो की नाही, जेव्हा मी भगवंताची एखादी कथा कोणाला सांगायला जाईल तेव्हा ती कथा सांगताना माझा आवाज चांगला येईल का नाही, ते मला जमेल का नाही, अशा अनेक प्रकारचे न्यूनगंड मनुष्याच्या मनामध्ये असतात. आणि तेच तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय की हे मानवा, हे माणसा, ते सगळे न्यूनगंड फेकून दे आणि तुला ज्याप्रमाणे येतंय त्याप्रमाणे भगवंताचं भजन कर आणि त्या भजनासाठीच भगवंत भुकेलेला आहे. म्हणजे चला पहिले अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया अभंगाचा भावार्थ. तुकोबाराय म्हणताय, अतिशय सोपा अभंग आहे, जो तुम्हाला ऐकूनही लगेच समजेल. नये जरी तुझं मधुर उत्तर, तिथला सुस्वर नाही देवे, तयाविन नाही भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापासी मागे आवडीची भक्ती, विश्वासेसी प्रति भावबळे. बघा, अतिशय गोड अभंग आहे, ज्यामध्ये तुकोबाराय म्हणतायत की जरी तुला गोड आवाज नसेल, तुझं बोलणं, तुझी वाणी जरी चांगली नसेल तरी घाबरू नकोस. तुझ्या मनामध्ये येणाऱ्या या शंकांना तुकोबारायांनी उत्तर दिलेले आहे. तुकोबाराय म्हणताय की या सगळ्या शंका मनातून काढून टाक आणि देवाला आळवण्यासाठी, देवाला प्रसन्न करण्यासाठी मधुर आवाजाची किंवा कुठल्या स्तुतीची, शब्द अलंकाराची गरज नाहीये. देवाला आळवण्यासाठी, देवाला प्रसन्न करण्यासाठी गरज आहे ती फक्त भावाची. जो भावाने भक्ती करतो त्याला भगवंत प्रसन्न होतो, असं तुकोबाराय म्हणताय. जो पण भगवंताने तुला देणगी दिलेली आहे, जसाही तुला आवाज दिलेला आहे, त्या आवाजामध्ये त्या जे पण शब्द तुला वापरता येतील त्या शब्दामध्ये भगवंताचं भजन कर आणि त्या भक्तीमध्येच देव भुकेलेला आहे आणि त्या भक्तीला बघूनच भगवंत तुला तुझ्यावरती कृपा करणार आहे, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, तुकोबा तुकोबाराय प्रत्येक अभंगामध्ये परत परत आपणा सर्वांना दिखाऊपणा करू नका म्हणताय. आजच्या जगामध्ये म्हणजे सत्य असण्यापेक्षा दाखवण्यामध्ये लोकांना जास्त रस आहे आणि लोक तसं वागतायत. त्यामुळेच तुकोबाराय परत म्हणताय की बाह्य स्वरूपापेक्षा बाह्य स्वरूप आंतरिक मनामध्ये जी भक्ती असते त्या भक्तीला भगवंत भुकेलेला आहे असं तुकोबाराय म्हणतात. बघा, त्याचंच उदाहरण तुकोबारायांनी या, या ठिकाणी दिलेलं आहे. नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. बघा काय सोपी ओळ आहे. तुकोबाराय म्हणताय की या सगळ्या गोष्टींना भगवंत कधी तार थाराच देत नाही. म्हणजे की भगवंताला याची काहीच घेणं देणं नाहीये की याला आवाज चांगला आहे की नाही, त्याला आवाज चांगला आहे किंवा त्याचा आवाज खूप गोड माझ्या कानावरती पडतोय, बिलकुल नाही. तुकोबाराय म्हणताय जसा येईल तसं रामकृष्ण बोलत राहा, भगवंताचं भजन करत राहा. भगवंताला कुठल्याही मधुर वाणीची किंवा कुठल्याही गोड आवाजाची गरज नाही. ज्याही प्रमाणे येईल त्याही फक्त प्रमाणे भगवंताचं भजन करत राहावं असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात. देव बाह्य स्वरूपापेक्षा मनातील भावावर प्रसन्न होतो असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात. पुढे तुकोबाराय म्हणताय, देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेसी प्रति भाव बळे. बघा, देवाकडे मागताना काय मागा? हे परमेश्वरा, हे परमात्म्या, मला जर तुला काही द्यावासं वाटत असेल ना देवा, तर मला आवडीची भक्ती दे. म्हणजे तुझ्या भक्तीची आवड मला लागावी, ते ती इच्छा माझी पूर्ण कर, ती शक्ती मला दे, असं भगवंताला तुम्ही मागा असं तुकोबाराय म्हणताय. देवाप्रती तुमच्या मनाचा विश्वास हा दृढ असायला पाहिजे आणि जेव्हा तुम्ही भक्ती कराल ना मायबाप, तेव्हा ती भक्ती निस्वार्थाची असायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ मनामध्ये ठेवून जर तुम्ही भक्ती केली तर भगवंत नक्कीच प्रसन्न होतो असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे सांगतो विचार, तुका म्हणे मना सांगतो विचार, करावा निर्धार दिसेन दिस. बघा या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस. म्हणजे तुकाराम महाराज म्हणताय की हे मना, मी तुला परत परत सांगतोय, बाकीच्या कुठल्याही गोष्टीचा विचार करू नको. काय कर, फक्त काय कर, भगवंताच्या भक्तीचा निर्धार कर. बाकी तुझ्या मनामध्ये असंख्य न्यूनगंड असतील, काय तुला येतंय नाही येतंय, तुला कोणी चांगलं म्हणेल वाईट म्हणेल, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेव आणि भगवंताचं नामस्मरण करण्यामध्ये गुंतून राहा. त्याला शंभर टक्के नक्कीच भगवंत प्रसन्न होईल आणि माझा जो पण आवाज असेल, माझं जे पण भजन असेल ते भगवंत आवडीने ऐकेल असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, जाताना तुकोबारायांनी अतिशय गोड संदेश दिलेला आहे. तुकोबाराय म्हणताय, देवापर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही बाह्य गोष्टीची गरज नाही. त्याला जी गरज लागते ना ती अंतर्मनाची गरज लागते. हृदयापासून भगवंताचं नामस्मरण, भगव मनामध्ये खरा भाव आणि निस्वार्थाची भक्ती जर असेल ना, तर भगवंत नक्कीच प्रसन्न होतो, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बोलताना एखादा शब्द चुकून हुकून इकडे तिकडे झाला असेल किंवा काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी माऊली.